काही प्रश्न विचारण्याची संमती द्यावी.
ठीक आहे, प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, प्रश्न विचारू शकता.
साक्षीदार, हा म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
हा.
हा काय म्हणा ना.
नाही, पर खोटं का बोलावं बरं माणसानं? धरमराज खोटं बोलला.
पुराण सांगायला नाही बोलवलं तुम्हाला, शपथ घ्या.
घेतली अगदी गळ्या शपथ.
साहेब, साक्षीदार उगीचच वेळ काढतोय.
अहो, शपथ घ्यायला सांगतायत, ते घ्या ना नीट.
नाही, पर आपण नाही म्हणलं का?
मग म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
ईश्वर साक्षी अन खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. हा,
हा काय?
खरं सांगेन.
खोटं सांगणार नाही.
अव बरं, आता खरं सांगेन म्हणल्यावर खोटं सांगणार हे ह्या आलंच नाही का? बघा बघा ना, म्हणजे बरं का साहेब?
फालतू बोलू नका.
नाही, पर हे म्हणजे त्या गंपा चांबारागत झालं बघा. त्याला कोणीतरी सांगितलं गड्या म्हस व्याली, येडकू मेलं. तशी म्हस गाभण होती का? का खरं सांगीनच्या पोटात खोटं नाही सांगणार हे आलंच का नाही बघा ना?
हे पहा, हा कायदा आहे.
अरे देवा, मग अदोगर नाही का सांगायचं? आपण कवा कायद्याच्या बाहेर पाऊल नाही टाकणार त्याच्या पायलीला.
अहो, कोर्ट आहे, सावडी नाही शिव्या काय देता? कोर्टाचा वेळ आणि अपमान होईल.
म्या आणि शा दिल्या शा आईला कवा तोंडाळ इटाल नाही शे त्या सिंहचा झाला. साहेब, काय आपल्या मोरं होईल?
म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
पहिलं म्हणलेलंच आहे ना, आता दुसरं म्हणतो, खोटं सांगणार नाही.
काय ते? काय नाव?
कुणाचं?
इथे दुसऱ्याचे नाव सांगायला नाही बोलवलं तुम्हाला. तुमचं नाव
म्हादा. गावकरी म्हादू काका म्हणतात.
म्हणू देत, विचारतो तेवढ्याची उत्तरं द्या.
मग म्हादा, नुसतं महादा.
बापाचं नाव?
अव त्यो कवाच उलटला, त्याचं नाव का घ्या उगाच्या भानगडीत?
बापाचं नाव
त्याचं नाव होतं असंच काहीतरी.
का? बापाचं नाव आठवत नाही का?
बापाचं नाव विसरतात का माणसं कवा? का मी अक्कलमाशा आहे?
बापाचं नाव सांगा.
त्याला एवढी दरडावणी का बरं त्या खंडवसुलीच्या बामणागत?
आडना आडनाव
राधव. दोन आहेत,
एक तरी सांगा.
दोन्ही मी सांगतो की
बोला.
जनगाडे पाटील म्हणजे कुणी जनगाड्या म्हणतात, कुणी काट पाटील बुवा म्हणतात, त्या सत्यनारायण नाही का कुणी सत्यदेव म्हणतात.
पुरे. हां, काय पाहिलं सांगा.
कवा
कवा काय? तुम्ही तमाशे पाहिले की जत्रा पाहिली ती नकोय. मारामारीत काय पाहिलं?
कंच्या
साहेब, विटनेस न्यायाच्या कामात मुद्दाम दिरंगाई करतोय. त्याला समज देणं इष्ट आहे.
अहो, विचारल्या त्या प्रश्नाची नीट उत्तरं द्या की.
काय वाटेल ते विचारू द्या, आपण नाही म्हणतो का? विचारा साहेब. पर हे म्हणजे कशाबद्दल आणि काय विचारतात तेच कळेना, तेच उमगना मला.
मारामारीत काय पाहिलं तुम्ही?
आता असं बघा साहेब, आमच्या गावात काही एक मारामारी पाहिली म्हणून सांगू, गाव की तर कसटी ही असायचीच. काय खरं का खोटं
आरोपीला ओळखता आपण?
हे काय विचारणं झालं? त्याच्या बाला ओळखतो मी.
होय की नाही सांगा.
होय.
त्याला ज्या मारामारीत अटक झाली त्या दिवशी काय काय पाहिलं तुम्ही?
हां, आता हे कसं शिस्तीत आलं बघा. असा प्रश्न विचारला म्हणजे विचारणाऱ्याचं आणि सांगणाऱ्याचं गाडं लाईनीवर येतं. साहेब, आपली आणि आमची गाठ आजच पडली, पर ते आटली साहेब होतं तेव्हा.
हे पहा, आठले साहेब होते तेव्हा काय झालं ते नकोय. मारामारीत काय काय पाहिलं ते सांगा.
सांगतो की.
तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलीत मारामारी?
अहो, मग दुसऱ्याच्या डोळ्याने कसं पाहतात बरं माणसं? पहिल्याच्या ज्वरात सौताचं हवाळ आलं, गंपाच्या त्या गाभण म्हशीची कथा आठवली.
पुन्हा तेच. होय की नाही तेवढं बोला. स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं?
होय.
काय पाहिलं? ऐकू येतंय का?
होय.
मग सांगणार आहात ना?
होय.
मग सांगा. अरेच्या, पुन्हा गप्प.
साहेब माफी करा. बरं, वकील साहेबांना सांगा की जे काही विचारत असेल ते मनाशी पक्क करा आणि बोला.
म्हणजे
बघा, आता घटकच म्हणतात होय का नाही एवढंच बोला, आणि आता म्हणतात काय पाहिलं ते सांगा. आता ही म्हणजे बला झाली की नाही, काय पाहिलं आणि काय नाही हे होय आणि नाही ह्या दोन अक्षरात कसं बरं व्हावं?
तुम्ही जे जे पाहिलं ते ते तुम्हाला वाटेल तसं सांगा.
हां, हे सरळ आलं. आटलं साहेब बी
पुन्हा आटल्यांचं नाव काढू नका. हां, सांगा.
सांगतो, अगदी ईश्वर साक्ष खरं सांगीन, खोटं सांगणार नाही. <laughs>
हसता काय?
हो नव्हते त्या म्हणतानी गंपाच्या त्या गाभण म्हशीची आठवण.
हे पहा, तुम्ही कोर्टाचा वेळ निष्कारण घेता आहात. नीट सांगा.
म्हणजे काय झालं, सांज होत आलती, सावल्या लांबल्या होत्या. आमच्या गावाला सूर्या बुडाल्यागत झाला होता.
तुमच्या गावाला सूर्य बुडाला होता. तुमच्या गावचा सूर्य काय निराळा आहे काय?
तसं नव्ह, पर आमचं गाव डोंगराच्या आल्याड आहे. पल्याडच्या गावाला माळावर येते आणि आमच्या गावाला डोंगरावर येते. भैरुबाचं डोव्याळ पाहिलं असलं साहेबांनी. आटली साहेब होतं तेव्हा.
तुम्हाला पुन्हा सांगतो, त्यांचं नाव घेऊ नका.
नाही माणूस बरा, खरं पैसे खायची लई आदत त्याला. त्यात झाले असतील का ते डिसमिस?
हे पहा, पुन्हा फालतू बोलतात तर बेड्या ठोकू तुम्हाला. सरळ सांगा.
हां, हा तो दिवस मावळल्यागत झाला. मी पांडा, पांडा म्हणजे तो सुताराचा पांडा, लवाराचा नव, ते म्हणजे लई.
हां हां, पुढे बोला.
हां, पांडा सुताराचा अन अन गणपा, गणपा दादू पचिंद्रे पांडाच्या बाचं नाव.
नको. हां, पुढे बोला.
हां, पांडा गणपा आणि मी बसलो होतो चावडीवर. अंधार काही पल्याडला नव्हता. गणप्याला म्या म्हणलं, गड्या तमाखू काढ. मी चुना काढला आणि पांडाची सुपारी. तेवढ्यात कुलकर्णी तात्या आलं. म्या म्हणलं, तात्या सुपारी खाणार का?
अहो, त्याचा मारामारीशी काय संबंध?
ऐका ना, ऐका ना मजा. आता सांगायचं म्हणजे समजा शिस्तीने सांगायला हवं, हवं की नाही?
नेमकं मुद्द्याचं बोला.
हवं की नाही, वय की नाही ते बोला.
होय.
आता कसं बरोबर. तात्या खाता का सुपारी? तात्या म्हणे खातोय. तात्या कुलकर्णी म्हणजे एक नंबर फुकट्या. ते फुकटात शान दिलं तरी खाणार. म्हणलं तात्या खाता का सुपारी? तात्या म्हणे ह्यो. म्या म्हणलं अडकित्ता काढा. मग तात्यानं अडकित्ता काढला. म्या सुपारी काढली आणि तात्याच्या मोर हात केलात. काय सांगू साहेब, पल्याडल्या अंगानं ही बोंबाबोंब कानावर आली. अरा रा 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 रा. तात्या अख्खी सुपारी, आपला अडकित्ता आणि पांडाची चंचे घेऊन पसार.
कुठून आला आरडाओरडा?
पल्याड.
पल्ल्याड म्हणजे काय? कुठल्या दिशेनं?
ते कसं कळावं बरं?
का?
म्हणजे बघा, रात्रीची कुत्री भुकल्यात, सांगाल का आपण कंच्या दिशेनं भुकल्यात ते? गवतीच्या का मावळतीच्या? का हो साहेब, हे काय विचारणं झालं? म्हणजे आपलं पैसे खात्याले आटली साहेब आज असते ना.
पुन्हा आटली साहेब.
चुकले देवा. हा तर सांगायची गोष्ट म्हणजे असा आरडा असा आरडा, रामा रामा रामा.
म्या गणपाला म्हणलं, गड्या का झालं असेल बरं तिकडं? गणपा म्हणे, गड्या मारवाड्याच्या घरामोरनं येतोय वरडा, मेला असेल का? म्या म्हणलं, माणूस मेल्याचा आरडा नाही वा हा, ही काही दुसरीच भांगड हाय, भांडात असेल, जाऊया का? तशी तो म्हणाला, अदुगर कुरतळण्यानं चंची पळवली ती आणतो.
अहो पण या इतरच गोष्टी काय सांगता, नीट मुद्द्यावर येऊन थोडक्यात सांगा.
अहो पर थोडक्यात म्हणजे कशी? आता बघा, रामाची सीता रावणानं नेली आणि रामानं रावणाची दहा मुंडकी खपलून बायलीला परत आणली की नाही? एवढा संपलं का रामायण? तसंच दशरथाची कथा आली, कैकेयी आली, वनवास आला, मारुतराया आला, अंगठी अंगठी अंगठीची कथा आली, कुंभकर्ण आला, बिभीषण आला, तो सेतू सेतू आला, लंका जाळ्याचा पॉइंट आला.
पुरे पुरे सांगा.
हां, हा तर पांडा आला माझ्या संग आणि आम्ही खुटावरची घोंगडी टाकली खांद्यावर. आणि
आणि काय?
अहो दुसरं काय, निघालो शिंप्याच्या दुकानाला उजवी घातली. ह्या माझी हऱ्या शिंपी बरं का, यशवंतानं व यशवंतानं सुई धागा ठेवला वरती खुंटीला टांगून. हातभट्टीत पैसा गावतो त्याला, मारवाड्याच्या दसपीट नाही बरं का साहेब. आमच्या गावाकडं हे हातभट्टीचं काम म्हणजे दांडगं वाढले. आपण जरा जातीनं लक्ष द्यावं. आणि यशवंता गांधीबाबाची टोपी घालून,
हे पहा, तुम्ही मारामारीचं सांगा.
हां म्हणजे हऱ्या शिंप्याच्या दुकानाला उजवी घातली. हऱ्या बसला होता लंगटा शिवत. त्याला लंगटा आणि पोरांची अंगठी याच्या बिगर तिसरं गोष्ट जमेल तर त्याच्या बाला,
पुन्हा शिव्या.
शा मी म्हणतो होतो त्याच्या बाला किती बरं गोड वाटलं असतं. हऱ्याचा बा कोपडी शिवणारा म्हणजे एक नंबर, हे म्हणजे खुळ तिच्या मारी.
मग
हां तर शिंप्याच्या दुकानाला वळसा घातला उजवीकडनं आणि गायकवाड्याच्या वखारीवरनं थेट घुसलो मारवाड्याच्या घरामोरल्या अंगणात.
पुढे बोला हो.
मग सांगतो, आपण ईश्वर सांगस खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. गंपाच्या म्हशीची आठवण हा तर अंगणात आलो म्या, तंबाखूची पीक थुकली पचाक.
शी, अहो थुंकता काय?
नाही म्हणजे कोर्टात म्हणजे जे काही घडलं, जसं काही घडलं तर तसंच एकदा आटली साहेबाच्या,
पुन्हा तुम्ही नाव घेतलं.
माफी करा, ते असताना आमचं हतं लई येणं जाणं असायचं साहेब. माणूस असा हाडाचा भला होता. आता येळ काय सांगून येते का, माणसाची बुद्धी कशी फिरल. छ्या,
कोणाची बुद्धी फिरली?
अहो त्या आटले साहेबाची कोणाची पैसे का बरं खावा माणसानं.
मारवाड्याच्या अंगणात काय पाहिलं सांगा.
हां हा तर मी पीक थुकली.
हा हा कळलं, पुन्हा नको.
हां, आणि मोर निघालो. तर काय ही माणसाची दाटी जमलेली, काय शाह, काय आरडान, काय वराडणं, बायाचं काय बोंबालणं, काय विचारू नका साहेब. म्या गणपाला म्हणलं, गड्या आपण काही ह्या दाटीत जायचं ना गं, आपण जाऊया मारवाड्याच्या माडीवर.
मारवाड्याच्या माडीवर तुम्ही गेलात?
मग काय भ्या आहे की काय? माझा मजी होरा बघा साहेब, म्हणलं वर्ण समज शाप दिसत, कोण कोण काय काय करतंय ते
बरं, मग तुम्ही वर गेलात आणि काय दिसलं?
समज सांगतो समज सांगतो. वर गेलो, मारवाडी लय भ्यालीला बसला होता तिजोरीला मिठी मारून. म्या म्हणलं, गड्या काय ह्या दारव्याचा लोभ, जाताना न्यायचा आहे का बराबर?
ते जाऊ दे, पाहिलं काय?
जे पाहिलं ते सांगतोय साहेब. मारवाड्याच्या माडीतनं त्याच्या छपरावर उतरून पाहत होतो काय, ही दाटी ही दाटी, वराडणं काय बोमालणं काय. मला त्यावेळेस हा नाऱ्या दिसला.
हा आरोपी कुठे होता तेव्हा?
हा आरोपी नाऱ्या, हा तुला भेतो का नाऱ्या मी? ईश्वर साक्ष खरं सांगायची शपथ घेतली आहे गड्या म्या, खोटं बोललो तर जीभ हाडेल माझी. तर हा नाऱ्या हातात कुऱ्हाड.
हा, त्याच्या हातात कुऱ्हाड होती, ती त्यानं भिकूच्या डोक्यात घातली, होय ना?
नाही थांबा थांबा साहेब, मला जसं घडलं, ज्या म्या बघितलं ते मला सांगू द्या.
हा सांगा.
तर ह्यो नाऱ्या हातात कुऱ्हाड बरं का साहेब, असा मोर असा मोर येत होता आणि भिकूच्या हातात इळा.
इळा? पण नाऱ्याने कुऱ्हाड का घेतली होती?
का म्हणजे लाकूड तोडण्याचा धंदा आहे त्याचा, तो कुऱ्हाड घेईल का खुरप? साहेब, हातात न्याव देणारे मॅजिस्ट्रेट आता बसलेत, त्यांच्या हातात लेखणी असेल का वस्तारा? हे काय विचारणं प्रश्न? ज्याच्या त्याच्या धंद्याप्रमाणे जे ते आपापला अवजार घेणार की नाही?
हो हो घेणार, चला पुढे बोला.
हा तर कुऱ्हाड घेऊन शान नाऱ्या असा येतोया मोर बरं का साहेब, आणि त्या अंगानं भिकू त्याची कुऱ्हाड.
हा, ती त्याने एकदम भिकूच्या डोक्यावर घातली.
ऐका ऐका, हे तर खरं जे मी पाहिले ते सांगतोय. माणसाची दाटी अशी वाढली म्हणता अशी वाढली म्हणता काय बोलायची सोयच राहिली नाही. हे दोघं मोरं आलं आणि मी एकाएक बोंबाबोंब पुन्हा सुरू झाली.
पण आधी घाव कोणी घातला?
हे काय त्या दाटीत दिसले म्हणता. छ्या
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा घाव कोणी घातला ते पाहिलं नाही?
छ्या छ्या. अहो समजे भिडू जे भिडले, पावसात पाणी नाही का घुसत, म्हणजे शेतातलं पाणी वड्यात घुसतं, वड्यातलं नाल्यात, नाल्यातलं नदीत, आणि कंच पाणी आणि पहिल्यांदा कुठं घुसलंय जमतंय काय सांगायला?
उतरा खाली, निष्कारण वेळ घेतला कोर्टाचा.
राम राम साहेब, ओळख असू द्या. आपण सांगितलं नाही का ईश्वर साक्ष?
अहो तिथे कुठे चाललात?
बाहेर.
इथनं जा बघू.
होय, राम राम.
काय तुकाराम, काय म्हणताय?
काय माद्या, साक्ष झाली का?
झाली झाली
त्या वकिलांनी बरेच प्रश्न विचारले का तुला?
झाली. अरे त्या वकिलाला वाटलं अडाणी हाय, संपू आपण याला. पर याच्या बाला नाही दाद दिली म्या. ह्याला काय घेतोस, एका गावात राहायचंय मर्द आपल्याला. आज नाऱ्याची हकीकत जर खरीखुरी घडलेली सांगितली असती तर त्याच्या भावानं घाबलून तीन तुकडं केलं नसतं का माझं? चल चहा पिऊ आपण. दहा रुपये सुट्टे गावतील का त्या हॉटेलवाल्याकडं?
दहा रुपये?
अरे मग असली साक्ष नाऱ्याला काय मोफत गावल?
अरे अरे वा.
चल.